तर लाईव्हमध्ये स्वागत आहे. कुणी म्हणत असेल मी दिसत नाही आहे, तर आणखीन लाईव्हला स्टार्ट झालेलं नाही आहे. तर या लाईव्ह पटापट. लाईव्ह फक्त मी अर्धा तास घेणार आहे. तर आजचा टॉपिक आहे पैसे घेतात आणि नाही होऊन पडतात नातेवाईक. पटापट लाईव्ह या. कोण कोण आहे लाईव्हला? एक मिनटं झालंय लाईव्ह येऊन, पण आत्तापर्यंत कुणीही जॉईन झालं नाहीये. काय भानगड आहे? कुठं गेले सगळे? झोपले वाटतं. अरे बापरे, एवढा वेळ कशाला व्हायला लागले? लाईव्ह येत नाहीये, कुणीही दिसत नाही. साडे अकराला बोललो होतं मी लाईव्ह येईल म्हणून. तर या पटापट लाईव्ह. काय भानगड आहे? आज सगळे झोपले वाटतं, लाईव्ह कुणीच नाही दिसत आहे. है ना? दोन मिनटं होऊन गेलं तरी लाईव्हचा पत्ता नाही आज.
नाही, सोडून टाक.
हम्म?
सोडून टाक आता.
नाही आहे ना कोणी?
नाही, मग सोडून टाक ना, कोणी येईल नाही.
लाईव्हमध्ये कुणी दिसत नाहीये, काय होतंय? No response. धन्यवाद लाईव्हमध्ये आल्याबद्दल. तर या पटापटा जॉईंट व्हा. आपण टॉपिक चालू करणार आहोत. तर महाशिवरात्रीचा संपन्न कालावधी चालू झालेला आहे. तर अकरा वाजून चाळीस मिनटं झाले आहेत. तर सर्वांचे जेवण वगैरे झाले का, हे मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. तर लाईव्हमध्ये जे जे आहेत ना, त्यांनी नाव तर कुणाचं दिसत नाही आहे ॲक्च्युली मला, पण कमेंटद्वारे नक्कीच हे करा, कारण की कमेंट ऑन आहेत. कमेंट करा, हाय बाय काहीतरी बोला. मला तर कोणी दिसतच नाही आहे हाय बायला. तर या पटापटा. मी त्याचं ऑप्शन पण खोलून ठेवलं आहे. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. तर पटपट जॉईंट व्हा आणि लाईव्हचा विषय मला हे करायचा आहे, ऑल मेसेज. तर लाईव्ह आले तर लाईक पण करा. तर आजचा टॉपिक असा आहे माझ्या लाईव्हचा की नातेवाईक पैसे घेतात पण नाही होऊन पडतात. क्या गिफ्ट नहीं एन बी नहीं कोई आप आ, उन पे आपके पास क्या लिखा है वो कुछ समझ में नहीं आ रहा है, ठीक से भेजो. काय लिहिले?
गिफ्ट नहीं बंद रही है कोई आपके.
है कोई कुछ समझ में नहीं आ रहा है क्या लिखा है. तो अगली कमेंट कुछ आई नहीं है, तो मैं मेरा टॉपिक ये करती हूँ, स्टार्ट करती हूँ. तो सब जॉइंड हो गए, तो एक्चुअली आ रहे जा रहे कोई बात नहीं, पर आए तो मेरे यूट्यूब चैनल पे सब्सक्राइब करो. तो अ, मैं मेरा टॉपिक स्टार्ट करने के लिए रेडी हूँ. तो मेरा टॉपिक ये है कि आज का टॉपिक पैसे के लिए है. माधु शर्मा, साइड है, साइड है, क्या साइड है? साइड में मेरा लड़का है. हाय बोलो.
हाय.
तो तो मेरे मैंने पैसे दिए थे एक जन को, तो एक्चुअली उन लोगों ने क्या किया, अभी
हे कमेंट असं बोलते मला हाय बोला. सेड म्हणजे बोला.
तर माझ्या पैशाचा हा विषय होता की मी पैसे दिले होते एकांना, असंच उधार म्हणून दिले होते, एक मदत म्हणून दिले होते. तर माझा एक महिन्याचा वायदा होता की पैसे परत रिटर्न करन म्हणून, पण त्यांनी काही रिटर्न केलेलं नाही आहे. ह्या लाईटीला पण काय झालं आता, ॲक्च्युली लाईट झुकपुक झुकपुक करते, तिच्या अंगात येते लाईटीच्या. तर मला हे की ॲक्च्युली पैसे आपण देतो, खूप इमानदारीने मी पैसे दिले होते त्यांना. तर ॲक्च्युली माझं हेच म्हणणं आहे की जे कुणी पैसे देतात घेतात वगैरे, एवढं गोड बोलून पैसे घेतात ना नातेवाईक, खरंच म्हणजे खरंच माझ्या नातेवाईकासारखं तर कोणतंही नातं नसेल. आणि एवढं म्हणजे एवढं प्रेमाने बोलून पैसे घेतात आणि नंतरनं नाही होऊन पडतात, आज उद्या आज उद्या करतात आणि नंतरनं एकखटी काय म्हणतात की आता आपण देऊ शकणार नाही, तर लगेच फुगतात, बोलणं बंद करतात, फोन करणं बंद करतात. असं का करतात हेच मला कळत नाही आहे. पैसा आज ना उद्या येत असतो, पण मला हेच म्हणायचं आहे की एकमेकांना धोका देत जाऊ नका, पैशासाठी नातं खराब करू नका. ज्याच्याकडं पैसा आला ते लोक लगेच तोंड फिरवतात किंवा आज न उद्या देणार नाही असं नाही म्हणत, डायरेक्टली बोलणं बंद, सगळं कॉन्टॅक्ट क्लोज, संपलं सगळं. तर असं कुणाबरोबर झाले हे मला तुम्ही सांगा आणि हे बरोबर आहे का ते पण सांगा. तर कुणी कुणी आपलं माझं एवढंच म्हणणं आहे की कुणाकुणाचं नातेवाईक असं आहे ते कमेंटद्वारे सांगा. आजकाल तर खूप म्हणजे खूप खरंच नातेवाईकाचं तर काही खरंच नाही आहे. ॲक्च्युली कोण कधी पलटल म्हणून सांगता पण येत नाही. तर अफगाणिस्तानमधून मॅडम, ओ अफगाणिस्तानमधून मॅडम म्हणजे तुम्ही अफगाणिस्तानमधून बोलताय. ओके, हाय. तर सबस्क्राईब करा माझ्या नवीन जे कुणी नवीन जॉईन झालं असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. तर लाईक पण करून जावा असं मला वाटतं.
माझं चॅनल नवीन आहे. नवीन आहे म्हणण्यापेक्षा तीन वर्ष झालेलं आहे माझ्या चॅनलला, पण मी आत्तापर्यंत जास्त सिरियस घेत नव्हते. आणि आपल्यासारखे लोक आपल्याला म्हणजे नाही का चॅनलला सपोर्ट नाही करत आहे, सबस्क्राईब नाही वाढत आहे, असं का होतं आहे हे मलाही माहीत नाही. पण प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मीही पुढं जाऊ शकेल थोडंफार. आत्ता वाजलेले आहेत बारा, वाजायला फक्त आणि फक्त दहा मिनटं कमी आहेत. तर फक्त आणखीन मी दहा मिनटं लाईव्ह आहे, तर पटापटा जॉईंट व्हा. आणि ज्याचे कुणाचे काही क्वेश्चन असतील, कुठून कुठून ही लाईव्ह बघत आहात, तर त्यांनी मला सांगा की कोण कोण कुठून लाईव्ह आहे. पटापट आपल्या आपल्या सिटीचं नाव सांगा प्लीज. हाय गाईज, आपल्या आपल्या सिटीचं नाव सांगा. तर मी बोलत आहे पुण्यातून. माझी लाईव्ह आहे पुण्यातून, तर तुमची तुम्ही कुठून लाईव्ह बघ बघत आहात ते सांगा. तर ॲक्च्युली माझ्या लाईव्हला आत्ता सध्या एकच जण जॉईंट आहे, तर ते कुठून आहे हे मला नाही माहिती, पण आहे. लाईव्ह जर कुणी आलं नाही ना, खूप म्हणजे खूप अपसेट वाटतं. असं वाटतं एकटीच बडबड करते. हाय मेरे दिल हसी तेरे लिए जान. तर पटापटा या. मी दुपारी बोललो होतं लाईव्हमध्ये की मी माझ्या मुलाचे स्टेबल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. थर्डमध्ये आहे तो, पण आता सध्या काय झालं आहे, आत्ता अभ्यास करून खूप थकलेला आहे तो. हे बघा, स्टडी स्टडी जे काही केलेली आहे ना ते इथंच आहे. हे बघू शकता, सर्व इथंच आहे. म्हणून तो काही आत्ता हे नाही करू शकत. म्हणून मी म्हटलं आपला आपला जो विषय आहे तो आपण पुढं घेऊया. त्यासाठी मी लाईव्हला तुमचं स्वागत करत आहे. आणि लाईव्हमध्ये जे कोणी माझ्या आले असतील त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि लाईक करून जात जावा, कारण की जे लाईव्ह येतात ते लगेच पळून जातात. माहीत नाही त्यांचा काही विषय आहे. जिथं भांडणं वाटतात तिथंच चांगलं वाटतं वाटतं त्यांना. तर लाईव्हमध्ये खरंच मनापासून धन्यवाद आहे. आणि कुठून लाईव्ह बघता ते पण मला सांगा. तर तुम्हाला माझा आवाज येतोय का? कुणीतरी सांगा, हाय बाय म्हणा जरा.
तर चला आता मी जरा लाईव्ह संपवते आता, कारण की लाईव्ह कुणीच नाही आहे म्हणून एंड करते इथंच मी.